शिवजन्मोत्सव सोहळ्यात आर्ट पेंटर कामगार संघटनेचा भव्य उत्सव. आर्ट पेंटर कामगार संघटना महाराष्ट्र यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या सोहळ्यात नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते महाराजांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख अनिल भडांगे, माजी नगरसेवक मटाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना महाले, आर पी I Athawale गटाचे महानगर प्रमुख आणि कपालेश्वर ट्रस्टचे सचिव प्रशांत जाधव हे मान्यवर उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष कृष्णा शिंदे, उपाध्यक्ष प्रमोद केदारे, सचिव बापू कांबळे, खजिनदार पुरुषोत्तम काळे, सल्लागार मदन प्रजापती, निवृत्ती शिंदे, संतोष पवार, विनोद उईके, काशीनाथ चारसकर, भावसार painter, Salim painter, Yashwant painter, Dnyaneshwar Lanjewar, painter Bhapkar यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी शिवचरित्राच्या मा प्रेरणेने समाजसेवा व राष्ट्रसेवेच्या कार्यास पुढे नेण्याचा संकल्प केला. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.